सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित हृदयांगण एपिसोड त्रेपन्नमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज पोळा. पोळा म्हटला की बैलांचा स्वातंत्र्य दिवस आणि पोळ्याच्या दिवशी पहिल्या दिवशी खांदे शेकले जातात आणि आणि दुसऱ्या दिवशी जेवणाचं आवन आवतन दिल्या जातं. अशा वेळेस पोळ्या पोळ्याच्या संदर्भामध्ये बैलाचंसुद्धा काय महत्त्व आहे, त्याचं मनोगत काय आहे, या संदर्भामध्ये मला एक गझल आठवली. गझलेला शीर्षक आहे बैल पोळ्याचा म्हणाला. ऐका. बैल पोळ्याचा म्हणाला कान आला थोर नेता. बैल पोळ्याचा म्हणाला कान आला थोर नेता, मग कसा निवडून आला भामटा मतचोर नेता. बैल पोळ्याचा म्हणाला कान आला थोर नेता, राबतो शेतामध्ये मी रोज खातो तो मलाई. राबतो शेतामध्ये मी रोज खातो तो मलाई, कर्जबाजारी जीवाला मारतो शिरजोर नेता. बैल पोळ्याचा म्हणाला कान आला थोर नेता, ऐकला आवाज नाही संसदेने बांधवांचा. ऐकला आवाज नाही संसदेने बांधवांचा, जोडण्या भाई गिरीला उगवला घुसखोर नेता. बैल पोळ्याचा म्हणाला कान आला थोर नेता, लाडक्या बहिणीप्रमाणे योजनांचा पूर आला. लाडक्या बहिणीप्रमाणे योजनांचा पूर आला, खावया नुसती दलाली मिरवितो मनमोर नेता. बैल पोळ्याचा म्हणाला कान आला थोर नेता, मग कसा निवडून आला भामटा मतचोर नेता. बैल नंदी बैल हलवी मान सत्तेच्या पुढेही. बैल नंदी बैल हलवी मान सत्तेच्या पुढेही, केवढा जल्लाद झाला झेब कतरा थोर नेता. बैल पोळ्याचा म्हणाला कान आला थोर नेता, मग कसा निवडून आला भामटा मतचोर नेता. बैल पोळ्याचा म्हणाला.
मित्रांनो, बैल पोळ्याचा म्हणाला या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नाही बघितलं ना? तर मग या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने अवश्य सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स बॉक्सवर महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय हिंद, जय संविधान, नमो बुद्धाय.